नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर Swaraj Viraj family चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी माझ्या चॅनलविषयी बोलणार आहे आणि आज प्रत्यक्ष असा थोडासा टाईम भेटला म्हणून मी आता तुमच्याशी बोलते. Viraj झोपलेला आहे, Swaraj शाळेत गेलेला आहे स्कूलला. तर चॅनलचं थोडासा प्रॉब्लेम झाला आहे माझा आणि तो काही प्रॉब्लेम सुटत नाही, म्हणजे सॉल्व्ह होतच नाही माझ्याच्यानं. आणि काय म्हणजे मला काही समजत नाही आता ते काय करायचं आणि काय नाही आहे. तर जो काही टार्गेट असतं यूट्यूबचं आपलं की 1000 सबस्क्राईब आणि 4 घंटे वॉच टाईम पूर्ण करायचे असतात. आणि 1000 सबस्क्राईब तर माझे ना एक दीड वर्ष झालंच कंप्लीट झाले होते, पण वॉच टाईम राहिला होता. आणि वॉच टाईम आता 8 दिवस झालं कंप्लीट झालेला आहे. पण आता अप्लाय करायचं असतं यूट्यूबला आपल्याला, पण ते काही अप्लाय होतच नाही आहे. काय झाले काय माहिती, काहीच कळत नाही आहे. आणि आता जे कोणी आता यूट्यूबवर असतात, आता आहे ज्यांचे चॅनल आहे, ज्यांचं मॉनिटाईज झालेलं आहे, त्यांना पेमेंट येतं, पण त्यांच्या रिलेटिव्हमध्ये ना कोणी ना कोणी यूट्यूबमध्ये असेल, त्यांना ते माहिती असेल म्हणून त्यांचं पटकन चॅनल ग्रो झालेलं असेल. पण मी माझ्या रिलेटिव्ह, माझे नातेवाईक किंवा माझ्या मैत्रिणी, माझ्या ओळखीचे, ह्यामध्ये कुणाचंच यूट्यूब चॅनल नाही आहे आणि कुणीच ह्यामध्ये नाही आहे यूट्यूबमध्ये. त्याच्यामुळे कुणालाच ह्याची माहिती नाही की मी जाऊन त्यांना विचारेल की हा असा प्रॉब्लेम झाला आहे आणि काय करावे लागेल, आणि ते कुणालाच माहिती नाही. मी म्हणजे जेवढे माझे नातेवाईक आहेत किंवा मैत्रिणी आहेत किंवा ओळखीचे आहेत, तेवढ्या सगळ्यामध्ये माझं एकटीचंच, म्हणजे सुरुवातीला मी चॅनल खोललेलं, म्हणजे असं नाही म्हणत की मी माझं बघून कोणी खोललं असं, पण सुरुवातीला मी चॅनल ओपन केलं आणि मला झिरो नॉलेज होतं यूट्यूबचं, म्हणजे काहीच माहिती नव्हतं की आता त्याच्यावरती टाकायला तर सुरू केलं, पण पुढं चालून कसं आपल्याला काय काय प्रॉब्लेम येणार, आणि बरेच प्रॉब्लेम आले. एक सुरुवातीला व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओज टाकायला सुरू केले आणि शॉर्ट व्हिडिओ टाकले. नंतर नंतर अजून थोडंसं नॉलेज घेतलं यूट्यूबचं की वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा, कसा नाही, सबस्क्रायबर कसे वाढवायचे. मग ते थोडंसं नॉलेज घेत घेत मग लाँग व्हिडिओ टाकायला सुरू केले, रेसिपी टाकायला सुरू केले. आणि आता आपण बाहेर गेल्यानंतर मग बाहेरचे मुलांची मस्ती असे टाकायला सुरू केले. तर 3 वर्ष झालं मी व्हिडिओ टाकते, कंटिन्यू काही टाकणं होत नव्हतं, पण आठवड्यातून 1-2 वेळेस तर टाकायचे. शॉर्ट व्हिडिओ दररोजचं 3 टाकायचे, अपलोड करायचे मी. आणि एवढं सारं केलं, एवढी सारी मेहनत केली. आणि असं नाही की सोपं असतं व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं, तेही खूप कठीण काम असतं. कारण जर व्लॉग जर बनवायचा असेल ना तर आपल्याला छोट्या छोट्या क्लिप घ्यायच्या असतात आणि प्रत्येक वेळेस आपल्याला मोबाईल लागतोच क्लिप घेण्यासाठी. जे आणि असं नाही की आपल्याला जे क्लिप आवडेल तेच क्लिप आपण शेअर करू शकतो. तर तसंच काहीतरी माझं म्हणजे मी इथपर्यंत व्हिडिओ बनवले. एडिटिंग माहीत नव्हतं मला, थंबनेल कसं लावायचं ते माहीत नव्हतं. आणि सुरुवातीला फक्त व्हिडिओ काढायचा आणि अपलोड करायचा डायरेक्ट असं करायचं मी. पण नंतर नंतर मग दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायला सुरू केलं, त्यांचे थंबनेल, मग ते एडिटिंग कसं करतात, मग छोट्या छोट्या क्लिप असतात ते जॉईन करून कसं व्हिडिओ पूर्ण असा तयार करतात, मग त्याचं थोडंसं माहिती घेतली मी यूट्यूबवरती. आणि नंतर मग व्लॉग बनवायला सुरू केले. बाहेर गेले, कुठे गेले, आपले घरातले रुटीन विटिंग वगैरे सगळं सगळं असं नॉलेज घेऊन मग शेवटी मग तसे व्हिडिओ टाकायला सुरू केले. मग कुठं तर वॉच टाईम वाढतो, म्हणजे शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम आपला म्हणजे यूट्यूब धरत नाही, काउंट करत नाही. लाँग व्हिडिओचा वॉच टाईम आपला काउंट करते. मग नंतर नंतर वाटायला की आता 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर 1000 सबस्क्राईबनं शॉर्ट व्हिडिओनं कंप्लीट झाली, तर आता वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा. नंतर मग शॉर्ट व्हिडिओ थोडेसे कमी केले मी टाकायचे आणि नंतर मग लाँग व्हिडिओला जास्त मी भर दिला इकडं. जास्तीत जास्त मग दिवसातून एक लाँग व्हिडिओ मी टाकायचा मोठा रेसिपी, म्हणजे आपला जो स्वयंपाक असतो रेसिपीचा किंवा मुलांचा खेळण्याचा, बाहेर गेले कुठे भाजीला गेले तर ह्याचा लाँग व्हिडिओ काढायचा आणि नंतर टाकायचा. त्याच्यातही इतका वेळ गेला, म्हणजे 3 वर्ष गेले वॉच टाईमसाठी. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले 1 वर्षामध्ये, पण वॉच टाईम करण्यासाठी मला 3 वर्ष लागली. असं होत नाही आहे एक कुणाचं नाही का, ती लक्कीली कुणाचं तर 5-6 महिन्यामध्ये वॉच टाईम कंप्लीट होतो. तर कारण जेवढा आपला व्हिडिओ व्हायरल जातील, जेवढे आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येतील, तेवढा वॉच टाईम आपला कंप्लीट होतो. मग आता आता सुरुवातीचे माझ्या चॅनलवरती जाऊन जर तुम्ही पहिले व्हिडिओ बघत असतील आणि आत्ता व्हिडिओ बघत असतील ना, त्याच्यामध्ये खूप काही सुधारणा आहे. म्हणजे बोलण्यामध्ये, कॅमेऱ्यासमोर एकदम असं समोरासमोर बोलण्यामध्ये कोणीच असं नाही का अगोदर शिकून येत नसतं, कोणी हळूहळू हळूहळू म्हणजे थोडं थोडं शिकत असतं. कोणी डायरेक्ट असं कॅमेऱ्यासमोर येऊन असं थोडंसं घाबरल्याने होतं, काय बोलायचं काय नाही. सुरुवातीला मलाही असंच होत होतं, पण आत्ता जरा कॉन्फिडन्स आला आहे आता कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायचं, त्याच्यामुळे काहीच होत म्हणजे काहीच वाटत नाही आहे, सवय लागल्यासारखं झालेलं आहे. आणि बाहेर कुठे जर गेलं ना, मी कुणाला जर म्हणलं असा मोबाईल धरा आणि माझा व्हिडिओ काढा, पण कोणी कोणी ना आता माझ्यासोबत जे असणार त्यांना जर सांगितलं म्हणजे धरतच नाही, नाही काय म्हणतील ती लोकं, ते बघ कसे बघायला असे म्हणतात. पण मला काहीच वाटत नाही, कारण मला सवय लागली त्याच्यामुळे. तर चला ठीक आहे. आणि आजकाल ना तो सगळे म्हणजे जो कोणी आहे तो सोशल मीडियावरती आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, म्हणजे बाहेर जर आपण कुठे जर गेलो ना, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि कॅमेरा सुरू राहतो, म्हणजे राहतो. तुम्ही कोणत्या कार्यक्रमात म्हणा, कोणत्या देवाच्या ठिकाणी गेलो म्हणा, लग्न, म्हणजे कुठेही जावा, आपल्याला प्रत्येक माणसाच्या हातामध्ये मोबाईल आणि कॅमेरा चालू असं दिसणारच. आणि त्याच्यामुळे त्यांचं आपल्याला काही लाज वाटायची काहीच गरज नाही की ते काय म्हणते. लोकांचा विचार करायचाच नाही. लोकं काय नावं ठेवायला असतात, घरी आपल्याला खायला आणून देत नाही आहेत लोकं.
आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हटलं तर ना, 1000 आणि जे कोणी चॅनल नवीन ओपन केलं असेल आणि नवीन करणार आहेत आणि काय होतं ना, नवीन सुरुवातीला जर चॅनल ओपन केलं तर सबस्क्रायबरची गरज असते आपल्याला. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे असतात. आपण काय करतो, आपले रिलेटिव्ह, आपले शेजारी, आपले ओळखीचे मित्र मैत्रिणी जे कोणी असतील ना, त्यांच्याकडून आपण ना सबस्क्राईब करून घेतो. त्यांना लिंक पाठवणार, त्यांना सांगणार की हां हां माझं चॅनल आहे, सबस्क्राईब करा. आणि तसंच मीही काहीसर केलेलं आहे. आणि असे मी फक्त म्हणजे 50-60 सबस्क्रायबर आम्ही स्वतः असे केलेले आहेत. मी म्हणजे लिंक पाठव पाठव जे रिलेटिव्ह आपले जे पाहुणे आहेत, जे आपल्या शेजारचे आहेत, आपल्या ओळखीचे, आपण जिथं राहतो तिथल्या ओळखीचे जे आहेत ना, त्यांना सगळ्या. पण त्याचा काहीच उपयोग नाही, ते मला आत्ता समजते की
तर त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणजे कसं ना, आपण स्वतः सबस्क्राईब केलेलं असतं, पण ते नंतर ना ते व्हिडिओ आपले पाहत नाही आहेत, आपल्या व्हिडिओला लाईक करत नाहीत, ते आपले जवळचेच असतात. आपल्याला कसं वाटतं, नाही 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 बाहेरचे कशाला करणार, आपल्या जवळचेच आपल्याला लाईक करतात. पण ते उलट आहे, आपल्या जवळचेच आपल्या व्हिडिओ पाहत नाही आहेत, आपला व्हिडिओ लाईक करत नाही आहेत. ह्या गैरसमज आहे आणि तो मी अनुभवलेला आहे. आणि सबस्क्राईब आपण नाही का आता लिंक पाठवतो, तुम्ही सबस्क्राईब करा, पण तेव्हा आपल्याला वाटणार हां नाही जवळचे आहेत मग त्यांनी सबस्क्राईब केलं एवढं एवढं, पण तसं नसतं. तर ते नंतर सबस्क्राईब केलेलं असतं त्यांनी. जेव्हा जेव्हा आपले हळूहळू व्हिडिओ सबस्क्राईब वाढायला सुरू होतात ना, तेव्हा काय माहिती त्यांना काय वाटत असेल, पण तेव्हा ते सबस्क्राईब करतात. ते तर म्हणजे माझ्या चॅनलवरती पण असा अनुभव आलेला आहे की बरेच दिवसांनी, एक नाही नाही म्हणलं तर एक वर्षानंतर किंवा 2-3 महिन्यानंतर आपल्या जवळच्या व्यक्तींनी आपल्याला सबस्क्राईब केलं, तेव्हा मला समजलं की अरे यार, तेव्हा मी लिंक पाठवली होती तेव्हा म्हटले की हां नाही सबस्क्राईब केलं, पण एक वर्षानंतर सबस्क्राईब केलं होतं त्यांनी, असं झालं होतं. आणि जवळचे आपले 50-60 व्यक्ती असतील, मी सांगितलं की 50-60 एक मी सबस्क्राईब केले होते मी स्वतः. तर दररोज जर 50-60 जवळच्या व्यक्तींना आपला व्हिडिओ पाहिला तर 60 व्ह्यूज येणार त्यांचे ठरलेले, किंवा लाईक तर येणार. पण जवळचा व्यक्ती कधीच लाईक करत नाही आहे, म्हणजे कधीच नाही लाईक तर कधीच कोणीच. आणि मग मी तर व्हिडिओ टाकले आणि कोणीच लाईक केलं नाही, एक किंवा 2 लाईक असतात, ते कोण करतं ते मला तर माहितीच आहे कोणी केलेलं. कारण नाही कसं असतं ना, कमेंट्स येतात त्याच्यावरूनच आपल्याला वाटतं की हां नाही नाही ह्या माणसानं आपल्याला लाईक केलेलं आहे. चला जाऊ द्या, जवळचे तसेच असतात. कोणी आता आपण काय करायचं म्हटल्यानंतर आपल्याला काय वाटतं, नाही आपल्या जवळचे सपोर्ट आहेत, पण तसं नसतं. जवळचे कधीच सपोर्ट करत नाही आहेत, आपल्याला बाहेरूनच सपोर्ट असतो जास्त. तर आता माझा चॅनलचा हा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळं ना असं खूप राग येतोय, असं चिडचिड होते माझी, कारण एवढ्या दिवसाची मेहनत होती त्याच्यामुळे. पण हे समजलं होतं मला आधीच की जवळचं नसतात आपले, पण जाऊ द्या ठीक आहे, जास्त त्याचा प्रॉब्लेम राहिला त्यांचा त्यांचा, त्यांना व्हिडिओ आवडत असतील नाही आवडत असतील, नाही बघितलं नाही लाईक केलं तरी काय नाही चालणार. ज्यांना आवडतील, ज्यांना बघावं असं वाटतील ते बघतील, लाईक करतील.
तर प्रॉब्लेम झाला आहे ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर चला आता बघूया म्हणलं अजून थोडे दिवस आपण व्हिडिओ टाकून बघूया, झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह तर झाला, नाही तर मग आपलं चॅनल आपण बंद करून टाकूया. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? म्हणजे आज ना वाटलं चला प्रत्यक्ष समोरासमोर बोलूया आणि शेअर करूया तुम्हाला. तर जे कोणी नवीन नवीन चॅनल ओपन केलेलं असतं का त्यांनी, तर काय माहिती ते स्वतः असं नाही का डायरेक्ट व्हिडिओ टाकत असतील किंवा अगोदर सबस्क्राईब वाढवत असतील आणि नंतर व्हिडिओ टाकतात, असं पण होऊ शकतं. पण तसं काही उपयोगच नाही आहे. अगोदर आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करायची, नंतर मग मनानं सबस्क्राईब वाढतात. तर viraj बघा इथं मस्ती करतोय, घोडा खेळतोय. तर आजचा हा असा विषय होता माझा चॅनलचा. प्रॉब्लेम झाला आहे तो कशामुळे काय माहिती, बघूया सॉल्व्ह होते का नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला असेल त्यांनीच लाईक करा, असं नाही म्हणत की तुम्ही जबरदस्तीने लाईक करा. आणि चला भेटूया अशाच अजून एका उद्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा व्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये. तर घ्या स्वतःची काळजी सगळे. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, bye bye कर, बाय बाय. <laughs>